Audio Jungle.
ना?
मला अख्ख्या ग्रामपंचायत बद्दल कंप्लीट आहे. मग त्याच्यात जे काम मंजुरी करायला असन, जो वाटेदार असन, जो घोटाळे करायला असन, त्याच्याविषयी मी कंप्लीट आहे.
ठीक आहे, चालेल. तुमची सगळ्या ग्रामपंचायतीत चौकशी करून घेऊ बस. ओके का?
ओके, लाव चौकशी द्या, हे करा.
ओके, तुम्हाला तेच लेटर देतो. दाखवा यांचा अर्ज, दाखवा मला. दाखवा दाखवा मला अर्ज यांचा.
काहीच नाही.
अरे बाळासाहेब, आता तर काय बोलणं चालू नाही तर तुमचं व्हिडिओ शूटिंग तुम्ही डाटा वाया घालवा ना, डाटा संपला.
काय करता मग साहेब आता? हा नाही ना साहेब, आलं पाहिजे ते आता असं जनतेचं जर एवढं साडे सकाळचे उठलो साहेब आम्ही, साडे सकाळचे एक दोन आणि तीन आणि चार, साडेसात आठ नऊ वाजल्यापासून बसले. विचार करा साहेब,
काल तुम्हाला सांगतो, पी आय साहेबांना कॉल केला आणि यांनी कॉल नाही घेतले, माहिती आहे का?
विचार करा साहेब तुम्ही. सत्तर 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 एकर मध्ये ऐका ना साहेब, सत्तर एकर मध्ये वृक्ष लागवड झाली.
साहेब दोन तालुके, एक गंगापूर आहे, वैजापूर आहे, चार आहे.
सत्तर एकर मध्ये फक्त एक एकर मध्ये वृक्ष लागवड झाली, बाकी कुठे गेली?
गेलं कुठं?
एकूण एकूण सत्तर एकर वृक्ष लागवड गेली कुठं?
हे बघा, मला सांगतो, चौकशीत होईल ना गोष्ट.
मग कधी चौकशी होईल साहेब, तुम्ही सांगा ना. चौकशी त्यांनी किती पत्र दिले? त्यांनी सात आठ पत्र दिले ना. आणि विशेष म्हणजे काय आहे का सरपंचाने पत्र दिलेलं आहे.
हे बघा, आता तुमची चार लोकांविरुद्ध तक्रार आहे, त्याच्यातला एक आहे ग्रामसेवक. किती असतील लाभार्थी तरी? पंधरा वीस असतील,
ज्यादा आहे.
पंचवीस लाभार्थी असतील समजा. एवढे लाभार्थी यांच्या गावात महोगनी माहिती आहे, उपवर्तीला आलेले. सगळ्यात पहिल्यांदा एक काम करा, अख्ख्या गावाचे काम स्टॉप करा, पहिली गोष्ट.
हा, ओके.
ओके, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, यांचं महोगनीच्या बाबतीत तक्रार आहे मेन, तीस ते पस्तीस एकर कोण कोण लाभार्थी आहे त्यांची लिस्ट काढा. सगळ्यांचे स्टॉप झाले, त्यांचे स्टॉप होणार नाही, तर ते कागदपत्र त्यांचे चेक करा पहिले.
सर, मोगणीच नाही, पानंद रस्ते पण आहे त्याच्यात.
नाही थांबा ना, स्टेप बाय स्टेप जाऊ ना. आता मी तुमचा अर्ज जसा आहे तसा वाचतोय.
हा
त्यांचे सगळ्या फाईल बिल बघा. तर फाईलीत जर चुकीची माहिती दिली असेल तर एक पोलीस स्टेशनला लेटर देऊन टाका, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा.
हा
ओके, हा विषय झाला क्लिअर.
हो हो.
तहसील कार्यालय, तहसीलचा आमचा संबंध आहे.
तुमचा तहसीलचा संबंध ही गोष्ट बरोबर आहे, पण पंचायत समितीने जर पस्तीस एकर जर मोगणी दिली, त्याच पस्तीस एकरवर तहसीलची बी मोगणी झालेली आहे.
हा हा आधी कोणाची झालेली आहे?
काय
दोघांपैकी आधी कोणाची झाली आहे?
दोन्हीचे संग सोबत कामं चालू आहे, तेच लाभार्थी.
लाभार्थी तेच. एक लाभार्थी डबल ऑनलाईन होऊच शकत नाही. यांना विचार, लाभार्थी दुसरे असतात.
जागा एक असू शकते, लाभार्थी तो नसेल.
हा. लाभार्थी एक लाभार्थी म्हणजे टोटल टोटल नाही म्हणत त्याच्यामध्ये.
ठीक आहे, चला ऐका ऐका ऐका, ठीक आहे. तहसीलने इकडे एकाच वेळेस लाभ घेतला असं तुमचं म्हणणं आहे.
हा,
ठीक आहे, आम्ही आमची लिस्ट काढतो, तुम्ही तहसीलकडनं ती लिस्ट मिळवा किंवा आपण पत्र देऊ तहसीलला एक. चला आम्ही लेटर देऊ. तीन सिंचन विहिरी वीस ते पंचवीस कागदोपत्री मंजूर आहे, त्यापैकी दहा ते पंधरा विहिरी चालू आहे, परंतु काही लाभार्थ्यांनी विहिरीची कामं न करता मुसकरी काढल्याचा दर्शा विहिरी चोरीला गेलो आहे. अधिकाऱ्यांनी करण्यात आले आहे. याचं काय म्हणणं आहे तुमचं? तीन विहिरी, तीन सिंचन विहिरी, हा नंबर तीन आहे.
नंबर तीन असेल ते.
चला, सिंचन विहिरी वीस ते पंचवीस कागदपत्री मंजूर आहे, त्यापैकी दहा ते पंधरा विहिरी चालू आहे.
हा,
सगळ्या विहिरींची लिस्ट काढा. याचे मला लाभार्थ्यांचे नाव समजतील का?
ते बी ते बी ज्या गट ज्या गटामध्ये विहीर मंजूर आहे का त्या
हा,
हे आलापुरवाडीवर तक्रार होती, तुम्ही पुढे या ना
गटात विहीर नाही, दुसऱ्या गटात विहीर आहे.
ठीक आहे.
ऑफिसला.
जिओ टॅगिंगला जिओ टॅगिंगच होणार नाही दुसऱ्या गटात.
आलापुरवाडी विषय उपोषण करा.
जर झाला असेल तर ठीक आहे, ते पण पाहू.
हा
कशाचे रोड
झाला दुसरा पॉईंट विहिरीचा वीस ते
हा,
कुठले?
पंचवीस याच्या लाभार्थ्यांचे नाव माहिती आहे तुम्हाला? कारण गावात जर दोनशे वीस शंभर विहिरी सँक्शन आहे समजा, हे वीस पंचवीस आम्ही कोणते पकडायचे?
बरं.
तुम्ही ती चौकशी सहनिशा करा ना हो.
अरे
मी वैयक्तिक दुश्मनी कोणा संग करणार आहे, कोणाचं नाव सांगणार आहे?
तसं नाही म्हणत मी, माझं ऐका.
हा
समजा या गावात शंभर विहिरी मंजूर आहे, आता तुम्ही काय लिहिलंय वीस ते पंचवीस कागदपत्रे मंजूर आहे, मग हे वीस ते पंचवीस लाभार्थी कोण आहे तुम्हाला माहित असतील ना?
हा हा हा, तुमच्या तुमच्याकडे तर रेकॉर्ड आहे ना सर, वीस पंचवीस कोण लाभ या बा एक लक्षात.
ऐका, मग मग ऐका, मग आम्हाला शंभरची चौकशी करावी लागेल, मग आम्हाला वीस पंचवीस सापडतील,
हा, तुम्ही शंभरची चौकशी करा ना.
मग त्याला वेळ लागेल ना. परत तुम्ही म्हणणार दोनच दिवसात चौकशी झाली पाहिजे ना आठच दिवसात, कारण शंभर विहिरींची चौकशी करायला जिओ टॅगिंग पाहायला वेळ लागेल.
किती दिवस देणार, किती दिवसात करणार,
अहो जेवढं फास्ट होईल तेवढं देऊ ना आम्ही तुम्हाला.
चौकशी अधिकारी डेप्युटी आणि सिंचन आहे, डेप्युटी आणि
पण किती दिवस आम्हाला टायमिंग द्या ना तुम्ही.
ऐका ना, चौकशी अधिकारी मी नाहीये, मी डेप्युटी इंजिनियरला अपॉइंट करणार
सिंचन आहे.
हा हा,
सिंचनच्या.
मग त्यांच्याकडून अहवाल आहे.
त्यांनी दोन दिवसात चौकशी केली.
आम्हाला टायमिंग द्या तुम्ही. मग आम्हाला पंधरा आठ दिवसाचा, पंधरा दिवसाचा, तीन वाराचा टायमिंग द्या ना आम्हाला. ती तारीख प्रमाणे तुम्ही टायमिंग द्या आम्हाला.
अरे आम्ही डेट नाही, आम्ही तुम्हाला कालावधी देऊ, कालावधी देऊ आम्ही
हा,
तुम्ही जर नावानिशी दिला तर सोपं गेलं असतं का हे माणसं तक्रार आहे, हे तक्रार आहे असं.
तुम्हाला पंधरा दिवस, तीन आठवडे असं देऊ आम्ही तुम्हाला.
तुम्ही स्पॉट पाहणी करा ना, डायरेक्ट स्पॉट पाहणी करून तिथं पंचनामा करा ना.
अरे मग अरे मग आम्ही त्याच्यासाठी इंजिनियर पाठवतो ना तिथे.
मला हे म्हणायचंय.
हा, तिथे engineer deputy
अहो engineer जर या कामात जर तुम्हाला सांगतो गोडबांगाल करणारे जर असले तर काय होणार आहे?
तो नाही इंजिनियर हो, डेप्युटी engineer पाठवतो आम्ही, पीओ नाही.
deputy engineer deputy engineer डेप्टी इंजिनियरचा विषय डेप्टी तो येईल. आता दिलं तुम्ही स्पेसिफिक, तुम्ही जर नाव सांगितलं ना तर टीम तिथे जाईन, तेवढं काम पाहिन, जे संबंधित जबाबदार त्याच्यावर गुन्हे दाखल होतील, चौकशी होईल.
ते शेतकऱ्याला दिलेलं आहे ते हे नाही झालं, हे ध्यानात घ्या.
पण पूर्ण काय होतं, तुम्ही तुमच्या तीन लोकांचा प्रॉब्लेम आहे ना, त्यांचे जर नाव कळले तर ते तीनवर जाता येईल, कमिटी जाईन, इंजिनियर जाता येईल, डेप्टी जातील, असा विषय. आता पूर्ण गावाचं पाहायला आता साहेबांना आदेश करतील, पण आता डेप्टी इंजिनियर
हे बा, मी सगळं गाव चेक करायला लावीन, पण मग वेळ जाईल.
हा,
म्हणून मी तुम्हाला काय बोललो,
त्याच्यापुढे असं आहे ना, कारण कसा विषय,
मग मला तुम्हाला तुम्ही सारं गाव चेक करणार आहे ना, तुम्हाला वेळ जाणार आहे ना, बरोबर आहे. तुम्हाला तुमची गॅरंटी नाही का आम्ही इतक्या दिवसात ते चेक करणार आहे म्हणून?
अरे मी चेक करणारा नाहीये ना, मी दुसऱ्याला अपॉइंट, मी जर ऐका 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 ऐका, तुम्हाला आम्ही तीन आठवडे दिले तर मी त्याला आठच दिवसाची मुदत दिली,
आपण तुमचा जो डेप्युटी इंजिनियर आहे तुम्ही आबा सर. हा
हा बरोबर आहे.
हा बरोबर.
कारण मला त्याच्या आत नंतर रिपोर्ट बनवायचा आहे ना.
हा
हम्म पण त्याच्याकडनं काम झालं पाहिजे ना लवकर. म्हणून मी तुम्हाला काय सांगतोय,
आता बघा, सिंचनची जर सिंचनची चौकशी डेप्युटी इंजिनियर करणार, मोगनची चौकशी कृषी अधिकारी करणार, रस्त्याची पानंद रस्त्याची चौकशी डेप्युटी इंजिनियर बांधकाम करणार.
कृषीवाला करणार.
हा
मग हे तिघ, हे तीन डेप्युटी इंजिनियर हे एकत्र येणं, हे तारीख देतील कोणाला, संबंधित लाभधारकाला, सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवकाला का अभिलेख घेऊन उपयोगा.
हा
ह्या सगळ्या सिस्टीम मध्ये तर चौकशीला तर वेळ लागणारच आहे. आज तुम्हाला तारीख दिली पुढचा आठवडा, आणि पुढच्या आठवड्यामध्ये चौकशी झाली, पुन्हा तुम्ही इथं उपोषणाला बसणार. मग याच्यानंतर आता हा
मी तुम्हाला काय सांगू राहिलो, तुम्ही आठ तुमच्या तुमच्यामध्ये पंधरा दिवसात होणार आहे ना, तुम्ही मला एक महिन्याची डेट द्या ना.
हा ठीक आहे, आम्ही तुम्हाला
काय मी म्हणत नाही तुम्ही पंधरा दिवसात द्या, तुम्ही पंधरा दिवसात करणार आहे ना, मला एक महिन्याची डेट द्या.
बरोबर, हा बरोबर, तसं कसं एक महिना
पण तुम्ही म्हणशाल आता आम्हाला सहा महिने लागत, मग तुम्हाला बारा महिने देतो, हे नाही चालणार.
नाही, तसं नाही, बरोबर ना, टाइम एक वेळ
हे बघा, या सगळ्या शंभर विहिरींनी सगळं आम्हाला एक
हा पूर्ण कामं तपासायला वेळ लागेल ना हो. असा विषय स्पेसिफिक तुम्ही म्हणले तीन पहा, दोन दिवसात तीन पाहून घेतील, ते खरं खोटं पाहून घेतील.
एक
सारे शंभर पहा नाही ना, मोगणी की जे काय झालं यादी समजा काढणं विषय, त्याच्याकरता आम्ही तुम्हाला पत्र दिलं होतं आधी काय तर तुम्ही
हा बा, आता तुम्ही मोगनीचं म्हणताय ना, मोगनीचं तुमचा डेप्टी इंजिनियर तिथं आले ना तर एकच पाहून येणार आहे का? टोटल जेवढे मोगनी तुमच्या इथून सँक्शन झालेले आहे टोटल गटमध्ये जाऊन तो बघणार आहे ना, बरोबर आहे.
सगळं पाहावं लागेल ना, बरोबर, सगळं सगळं पाहावं लागेल त्याला, बरोबर हो.
तो माणूस काय चार दिवस जाऊन गारके मारणार आहे का? नाही, एका दिवसात टोटल बघणं होऊन जातं.
पण नुसते हा नुसतं तेवढं
हे हे तुम्ही म्हणताय, तो जर म्हटला मला दहा दिवस लागले, मग तुम्ही म्हणताय तो एक दिवसात पाहिजे, तो म्हटला मला दहा दिवस लागतील, मग
पण ते बी चौकशीच्या टायमाला तुम्ही ऐकून घ्या, ज्यावेळेस हे स्पॉट पंचनाम्याला जातील, स्पॉट पाहणी करतील, त्यावेळेस मी सुद्धा स्वतः समक्ष राहीन तिथं
ऐका ऐका मला तुम्ही राहणार, तुम्ही
बरोबर आहे ना. मग महिना दीड महिना समज लागला, एक महिना तर लागणारच आहे कमीत कमी,
त्यांच्या सोबत.
हे बघा महिना लागेल, पण आम्ही तुम्हाला अजून आठ दिवस एक्स्ट्रा सांगू, सव्वा महिना पकडा.
कारण ते काय पूर्णपणे महिनाभर.
आमच्याकडून आठ पंधरा दिवस वाढवा घ्या, समजा दीड महिन्यात द्या असं दीड.
ठीक आहे, दीड महिन्यात. पण मग ऐका, पण मग आम्ही सगळ्यांची
आम्हाला डेट द्या त्या हिशोबाने.
पण मग जे
चौकशी एकदाच करून
ते
जे काम आहे ते
टाकू.
दीड महिने म्हणते ना, आम्हाला त्या हिशोबाने डेट द्या तुम्ही.
ठीक आहे, दीड महिना यांना पत्र देऊन टाका.
त्या डेटला तुम्ही नाही चौकशी आम्हाला काय अहवाल सादर झाला तर आम्ही
ते पत्र काय बनवलं चौघांना घ्यायला लागेल याच्यात. तुमचं म्हणणं नाही नाही तुम्हाला सांगतो, परत तुम्ही नंतर म्हणाल याला नाही घेतलं याला घेतलं,
तुम्ही ठरवा आता त्याच्यात कोण कोण घ्यायचे कोण कोण नाही. हा
हा
म्हणून मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय मी.
ठीक आहे, यांना पत्र देऊन टाका, काय
हम्म.
मला त्या त्याच्या त्या तारखेच्या हिशोबानं पत्र काय काय अडचण नाही.
ठीक आहे ना. हे बघा, एकदा आम्ही
आज चोवीस तारीख आहे, मग आता कोणती तारीख दीड महिन्याची ती बघा.
अरे दीड महिना तुम्ही मोजा ना, सांगा कोणती
पंधरा जुलैची किंमत, पंधरा जुलै
पंधरा जुलै, पंधरा जुलै नाही हो, दीड महिना पंधरा ऑगस्ट.
नाही का? आज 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 किती तारीख आहे? चोवीस, चोवीस, पंधरा ऑगस्ट, सोळा, पंधरा सोळा ऑगस्ट,
दहा जुलै, दहा, दहा ऑगस्ट,
पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट म्हणजे पंधरा ऑगस्ट काय अडचण नाही.
नाही नाही
पंधरा ऑगस्ट
पंधरा ऑगस्ट वीस आपण रेडीच आहे.
नाही, पंधरा नको.
चौकशी.
हा
हॅलो, त्याच्या पुढे
त्यांना ऐका,
दहा,
हॅलो,
एक
काय म्हणले?
पंधरा ते वीस ऑगस्टच्या दरम्यान देऊ, वीस ऑगस्ट पर्यंत चला.
हॅलो,
वीस ऑगस्ट आता समजा जून जुलै ऑगस्ट म्हणजे दोन महिने होऊ राहिले.
हा अरे विषय नाही, कसं आहे, तुम्ही आता इथं होत विषय नियम आहे ना विषय.
सात तारखेपर्यंत द्या,
कोणती
ऑगस्टची सात तारीख.
सात ऑगस्ट.
म्हणून तर आता आम्ही एकदाच चौकशी करू, परत हा विषय येणारच नाही.
हम्म.
म्हणून आठ दहा दिवस इकडे तिकडे झाले तरी चालतील.
आणि त्याच्यावर पत्रावर बी असा उल्लेख करा, चौकशी झाल्यानंतर जे जेवढे फ्रॉड कामं दिसण्यात पाहण्यात येईल साऱ्यावर तत् म्हणजे कारवाई करण्यात येईल, कारवाई करून पुन्हा वसुली बी करण्यात येईल, हे बी त्याच्यावर हे करा.
हम्म
बरोबर, जबाबदार व्यक्तीवर,
ठीक आहे.
काय
अरे आम्ही गुन्हाच नोंदवून टाकू ना.
जबाबदार. हम्म.
गुन्हा नोंदून वसुली करा ना. गुन्हा नोंदायला काय माहेर चोवीस केसेस आहे, काय काय फरक पडू राहिला, हिंडू राहिला आज तुमच्या
वसुलीला.
वसुली वसुलीचा आम्हाला तहसीलला पत्र द्यायला लागेल,
पुढं.
हम्म.
कारण वसुलीचे अधिकार महसूलला आहे.
मग तुम्ही त्यांना पत्र द्या, आम्ही वसुलीचे पत्र तहसीलदारांना देऊ.
सात बारा हा ते काहीच हरकत नाही.
तुम्ही असं उल्लेख करा ना त्याच्यावर, तुम्हाला अधिकार नाही ना, काय अडचण नाही, ज्याला अधिकार आहे त्यांच्या हिशोबाने पत्र करा.
हे बघा, ऐका, तुम्हाला यांना पत्रात असं द्या, वीस ऑगस्ट पर्यंत चौकशी होऊन जो दोषी आढळेल त्याच्यावर पोलीस कारवाई व वसुलीची कारवाई करण्यात येईल.
त्यांना सांगतो चौकशी चौकशी.
नियमाप्रमाणे कारवाई करण्यात येईल.
ओके, नियमाप्रमाणे.
हा.
ओके, बस देऊन टाका पत्र त्यांना. ओके,
चल.
आणि खरंच चौकशी जाऊ द्या, मरू द्या.